मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीमध्ये शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्र याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुमच्या नकाशामध्ये काय प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मी नवीन नवीन व्हिडिओ असे अपलोड करत असतो आणि काय तुम्हाला मेजर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला SMS करून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी एक अत्यंत महत्त्वाचा व चांगला निर्णय शेतकऱ्यांच्या हितामध्ये घेतलेला आहे. तो म्हणजेच आता जे हिस्से वाटप आहेत, जे खाते वाटप आहेत किंवा एकाच सातबाऱ्यामध्ये जे भावांच्या वाटण्या असतात, एकाच गट नंबरमध्ये 3-4 वाटण्या असतात व त्यांचे पोट हिस्से करायचे असतात, त्यासाठी पहिला 4 ते 5 हजार रुपये प्रत्येकाला भरायला लागत होते प्रत्येक अर्जदाराला. तर मित्रांनो, आता फक्त हिस्से वाटप व खाते वाटप पोट हिस्से मित्रांनो फक्त 200 रुपयेमध्ये होणार आहे. फक्त 200 रुपयेमध्ये तुम्हाला मोजणी नकाशा व तुमची वाटण्या होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हितामध्ये चांगला हा निर्णय महसूल मंत्री यांनी घेतलेला आहे आणि याची अंमलबजावणी मित्रांनो लवकरच होणार आहे असा GR त्यांनी आणलेला आहे. तुम्ही GR माझ्याकडनं व्हॉट्सअपवरती घेऊ शकता. अत्यंत चांगली बातमी आहे मित्रांनो. फक्त 200 रुपयेमध्ये आत्ता पोट हिस्से मोजणी होणार आहे आणि तुम्हाला तुमचे मोजणी पत्रक म्हणजेच तुमचे नकाशे तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयेमध्ये मित्रांनो. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.